आरपीआय आठवले गटाचे युवक कोकण उपाध्यक्ष दिनेश गायकवाड यांचे आठ मे रोजी निधन झाले आहे. त्यांच्या कुटुंबियांचे सांत्वन करण्यासाठी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी नेरळ येथे राजेंद्र गुरुनगर येथील निवासस्थानी भेट देऊन कुटुंबियांची भेट घेतली. त्यावेळी रामदास आठवले यांनी यावेळी सारिका गायकवाड यांची विचारपूस करून त्यांच्या आवडीचा व्यवसाय असलेल्या शिक्षण व्यवसायामध्ये प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यासाठी किमान दहा शिलाई मशीन घेऊन देण्यासाठी पक्षाकडून कार्यवाही करण्याची सूचना रामदास आठवले यांनी पक्षाचे जिल्हाध्यक्ष यांना केली. तर नेरळमध्ये ग्रामपंचायत सदस्य असताना धर्मानंद गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन उभारण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली होती. त्या जागेवर लवकरात लवकर भवनाचे काम पूर्ण व्हावे यासाठी शासकीय स्तरावर प्रयत्न व्हावेत अशी सूचना यावेळी केली. तर धर्मानंद गायकवाड यांचे स्मारक व्हावे यासाठी त्यांच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्याचे नामकरण करण्याची सूचना केली आणि ग्रामपंचायतने त्या निर्णयाची तत्काळ अंमलबजावणी करावी अशी अपेक्षा व्यक्त केली. मात्र धर्मानंद आणि दिनेश यांचे पक्षासाठी मोठे योगदान राहिले आहे. यापुढे देखील गायकवाड कुटुंबियांचे पक्षाच्या बांधणीत योगदान राहणार आहे असा विश्वास यावेळी व्यक्त केला. रामदास आठवले यांच्या नेरळ भेटीमध्ये आरपीआय कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.